इंटरपोलद्वारे मदत मिळण्याच्या दृष्टीनं आंतरराष्ट्रीय गुन्ह्यांमधील सहाय्यासाठी फायदेशीर ठरणाऱ्या सीबीआयच्या भारतपोल पोर्टलचा आज केंद्रीय गृहमंत्र्यांच्या हस्ते होणार प्रारंभ. अमेरिकेचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार जेक सलिव्हन यांनी घेतली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट, अनेक द्विपक्षीय मुद्द्यांवर चर्चा. देशभरात आतापर्यंत 5 बालकांना HMPV विषाणूची लागण. हा कोणता नवीन विषाणू नाही, त्यामुळे नाहक भीती बाळगण्याची गरज नसल्याचं आरोग्य मंत्रालयानं केलं स्पष्ट. श्वसनासंबंधीच्या आजारात देशात कुठलीही वाढ आढळलेली नाही. कुठल्याही आजाराचा सामना करण्यासाठी देशाची आरोग्य यंत्रणा सज्ज, केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda. HMPV संदर्भात केंद्रीय आरोग्य मंत्रालयाची सर्व राज्यातल्या आरोग्य मंत्र्यांसोबत बैठक. काळजी करण्यासारखी स्थिती नसून लवकरच मार्गदर्शक तत्व जारी करू, मुख्यमंत्र्यांची माहिती. ग्रामपंचायत हे महिलांना सक्षम करणारं महत्त्वाचं साधन. पंचायत ते संसद या कार्यक्रमात राष्ट्रपतींनी देशभरातल्या 500 महिलांना केलं मार्गदर्शन. नवी मुंबई, नागपूर आणि शिर्डी विमानतळांची कामं जलदगतीनं पूर्ण करण्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आढावा बैठकीत निर्देश. मुंबईच्या हवेची गुणवत्ता सुधारल्यानं काही भागात सरसकट बांधकामांवर लावलेले निर्बंध हटवले, मात्र नियमांचं पालन करण्याचं महापालिकेचं आवाहन. छत्तीसगडच्या बिजापूर जिल्ह्यात नक्षलवाद्यांनी घडवलेल्या IED स्फोटात 9 जवान शहीद, काही जवान जखमी. भारतीय ॲथलेटिक्स महासंघाच्या अध्यक्षपदी आशियाई क्रीडा स्पर्धांमध्ये सुवर्णपदक विजेते गोळाफेक खेळाडू बहादूर सिंग साहू यांची निवड. आणि भारतात आणि नेपाळमध्ये आज पहाटे काही ठिकाणी भूकंपाचे जोरदार धक्के, 7.1 रिक्टर तीव्रतेच्या भूकंपाची नोंद.